Daryapur तालुका नव्हे तर संपूर्ण विदर्भाला भूषण असलेले अतिपुरातन आठशे वर्षाची इतिहासकालीन परंपरा असलेले आशा मनीषा मंदिर हे चंद्रभागा नदीच्या तीरावर वसलेले असून आतापर्यंत मंदिराचा विकास हा शून्य म्हटल्यास वावगे होणार नाही. मात्र गेल्या एक वर्षापासून मंदिराच्या विकासामध्ये चांगलीच भर पडली असून आजचं चित्र जर बघितलं तर पूर्ण मंदिर परिसराचा चेहरा मोहरा बदलत असल्याचे दिसत आहे. यात्रा महोत्सवाकरिता स्वतंत्र पार्किंग व्यवस्था, छोट्या मोठ्या मुलांकरिता स्वतंत्र झुला व इतर खेळण्यांची रेलचेल, तसेच दुकानांकरिता स्वतंत्र दुकान व्यवस्था, गरबा खेळणाऱ्यांकरिता स्वतंत्र गरबा स्टेज परिसर सजवण्यात आला आहे. त्या ठिकाणी बघितलं असता संजीव भारसाकडे, इंजिनियर मुरतकर, विजय विल्लेकर, वेल्डिंग कलाकार सुरेश भाटी, उमेश ताडे, इंजिनियर संजय शिंगणे, भैया भारसाकडे ही मंडळी त्या ठिकाणी करत असलेली पाहून मनाला समाधान वाटेल असे मत त्याच ठिकाणी भेट देण्याकरिता आलेले रोहिणी फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर ठाकूर यांनी व्यक्त केले. या यात्रा महोत्सवामध्ये लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेले आशा मनीषा मंदिर यात्रा महोत्सव पंधरा ऑक्टोबरला सुरू होत आहे. पहिली माळ पंधरा ऑक्टोबरला घटस्थापना होणार असल्याने सकाळी पाच वाजता आरती महोत्सव सुरू होणार आहे. तेव्हा लाखो भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन संजू भारसाकडे यांनी केले आहे.
मी संजय नानासाहेब भारसाकडे आशा मनीषा मंदिराचा विश्वस्त असून एक ते दीड वर्षापासून आम्ही सर्व भाविक भक्त एकत्रित येऊन मंदिराचा विकास कामात हातभार लावून काम चालू केलेले आहे आणि मंदिराचा पूर्ण कायापालट होत आहे सध्या. आणि मंदिराच्या पूर्ण परिसरातील यात्रा महोत्सव यंदापासून आम्ही चालू केलेला आहे. त्यामध्ये गरबा, विविध शैक्षणिक मुलांसाठी उपक्रम राबवित आहोत. दुकानं पण तिथे बऱ्याचशा दुकानं पण लागत आहेत. भाविक भक्त त्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा घेतील असं. आणि लहान मुलांसाठी खेळणे, झुला, त्याच्यानंतर जम्पिंग असे बरेचसे साहित्य तिथे आलेले आहेत.
आव्हान.
आणि मंदिराचं जे विकास काम चालू आहे त्यामध्ये सर्व भाविक भक्तांनी मंदिराला हातभार लावावा हे मी आशा मनीषा देवस्थानकडून सर्वांना आवाहन करत आहे.
Gajanan Deshmukh, Vidarbha news, Daryapur.